मित्रांनो, आपल्याकडे सोलर पंप लागलेले आहेत, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्याचे असे प्रॉब्लेम झालेत की ते सोलर पंप पाणी मारत नाहीत किंवा जास्त खोलीपर्यंत चालत नाहीत, चुकीचे हेड त्या ठिकाणी आलेले आहेत. तर त्या संबंधितच जे आहे ते आपली कंपनी जी आहे शिवनेरी उद्योग समूह, आम्ही जे आहे ते हेड आणि मोटर कंट्रोलर हे आपल्याकडे बनतात आणि प्रत्येक म्हणजेच 20 मीटर पासून ते पुढे 180 मीटर पर्यंत सर्व कंपन्याला मॅच होणारे हेड बनतात. आता आपण भरपूर जवळपास 800 पेक्षा जास्त लोकांना जे काही शेतकऱ्यांना आपले काही पंप बसवलेले आहेत. आपलं जे मटेरियल आहे पूर्ण स्टीलमध्ये आहेत, आतलं इम्पिलर सुद्धा आपले स्टीलमध्ये येतात. आता हा पंप आहे 7.5 HP मध्ये आहे, हा 30 मीटरचा आहे, याचा डिस्चार्ज 750 लिटर पर मिनिट हा जातो. याच्यामध्ये V4 V6 मध्ये हांडीमध्ये पंप येतो. हा जवळपास 14,000 मध्ये जातो तुम्हाला आणि V6चा असेल तर 15,000 मध्ये जातो. हे फक्त हेड आहेत, मोटरची किंमत नाही, फक्त पंखे पंप, मोटरची किंमत वेगळी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की मोटर सहित आहे का नो, असं नाही. हा 5 HP आहे, हा 14,000 मध्ये सॉरी 13,000 मध्ये जातो. हा 3 HP 30 metre जो आहे तो हा 11,000 मध्ये जातो. आता कस्टम पद्धतीचे हेड सुद्धा मिळतात, 20 मीटर, 10 मीटर, त्याच्यानंतर 40 मीटर, 60 मीटर. याच्या जे किमती आहेत आमच्या व्हॉट्सअपवर दिलेला जो नंबर आहे याच्यावर संपर्क केल्यानंतर जे आहे ते तुम्हाला मिळू शकतात. आता इथे जे आहे ते हे बुकिंगसाठी आमचे जे काही व्हॉट्सअप नंबर आहे यावर तुम्ही व्हॉट्सअप करून बुकिंग करू शकता. सर्व महाराष्ट्रभर जे आहे ते आमची कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. आता काही गडचिरोली, गोंदियासारखे जिल्हे आणि जळगाव त्या साईडचे जिल्हे जर सोडले तर सर्व जिल्ह्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे आहे ते 1000 रुपये भरून फक्त हे बुक करायचं आहे. मटेरियल गॅरंटेड आहे, जर पाणी नाही मारलं तर याचं कॅश पूर्णपणे रिफंडेबल आहे. अशा पद्धतीत जे आहे तो पूर्ण स्टँडर्ड मटेरियल आहे. तुम्हाला जर तुमचे हेड चुकले असतील किंवा पाणी मारत असेल, असा हेड संदर्भात काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.